गजानन महाराज विजय ग्रंथाचं आज पहिला अध्याय आपण सुरू करतोय. बाप्पा समोर आहेत आणि योगायोगाने आपल्या समोर आपल्यासोबत प्रणव गाळे महाराज आहेत की ज्यांचं शिक्षण काही नसून त्यांनी पूर्ण गजानन विजय ग्रंथ हा मुखपाठ केलेला आहे. तर गजानन महाराजांची सेवा आमच्याकडून व्हावी आणि आपण पण अध्यायाची सुरुवात आम्ही करतोय, तर आपण ऐकावं, महाराज वाचतात आणि त्याप्रमाणे आपण श्रवण करावं. गजानन महाराज विजय ग्रंथाचे खूप फायदे आहेत, ते फायदे तुम्हाला अनुभवता येतीलच नंतर. तर आपण वेळ न घेता लवकरात लवकर सुरू करू.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी गणपती गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती, विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती अग्निपुढे दयांगना. म्हणून आदरे वंदना करीत असे मी तुझ्या चरणा. सुरस करवी पद्यरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल. आता आदिमाया सरस्वती, जी ब्रह्मची वै प्रकृती, जी कविवरांची ध्येय मूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळा ही चढेगिरी, मुखासभे माझारी देई व्याख्यानास खालित. या तुझ्या कीर्तीला कमीपणा ना आणि भला, साह्य दासगणूला ग्रंथ रचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधू. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच की रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा, जोनाकडे निगमगमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनली भली यमुना तीरी गोकुळात. तुझी कृपा वाया जाण नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्याते साह्य करसे. ऐसा संतांनी डांगोरा तुझला पिटला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विनमुख लावू नको. हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरी राया. माझ्या चित्ती बसून या ग्रंथ करसाने या. हे भवभवांतक भवानी वरा, हे नीळकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरदपाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचा नाही डर, लोखंडासी भांगार परीस करून ठेवीत असे.
तुझी कृपा हाच परीस, लोखंड मी गणुदास, सहाय्य करी लेकरास, परते मजला लोटू नको. लेकरासाठी धाव घेई ग्रंथ सुगम वदवया. माझ्या कुळीची कुळदैवता कोल्हापुरी वासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माता मंगलवाया कारणे. तुझा वरद पाणी दासगणूच्या मुखाने. आता वंदन दत्तात्रया पावेगी मत्स्य सदया, गजानन चरित्र गाया प्रसादा सहज स्फूर्ती दे. आता शांडिल्या ऋषीश्वर वशिष्ठ गौतम पराशर, ज्ञान नवगिदो दिनकर त्या शंकराचार्य नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वता, दासगणूच्या धरून हाता ग्रंथ करवा लेखन. गैनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहूकर, हे भावादीचे थारुतोर त्या श्री रामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था वामनशास्त्री पुण्यवंता, दासगणूसी अभयाता तुमच्या सुद्या संतवो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मीही करील बोलणे, दासगणू मी तुमचे ताने कठोर मज विषय होऊ नका. जी का खरी माया असते तीच बोलाया शिकविते, तुमचे माझे असे नाते मायलेका परी हो. लेखणी काळी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर, ते निमित्त कारण साचर लेखनरूपी कार्याला. दासगणू लेखणी येत तुम्ही धारण करा ती अवघे संत, ग्रंथ रचना रसभरित हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान, संत कथेचे करा श्रवण, करोनिया एकाग्रमन निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्निध्येची मूर्ती होय प्रत्यक्ष साची, संत भव्य कल्याणाची पेठ आहे विविधो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश, आजवरी ना कौनास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वांचे वाटाडे संत हेची रोकडे, अमुक ज्ञानाचे ते गाडे भरले असते प्रत्यक्ष. संत चरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मला रहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले भवतापरी, ही न पर्वणी आली खरी अवंत देशा कारणे. जम्बू दीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून, कोणत्याही सुखाची वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमी संत चरण अनादिकालापासून लागत आहेत की. नारद ध्रुवद कयादु कुमार, उद्धव सुभद्रा सुभद्रावर, महाबली अंजनी कुमार, अजातशत्रू धर्मराजा, शंकराचार्य जगद्गुरु, जे पदनांचे कल्पतरू, जे अध्यात्म विद्येचे मेरू याच दिवशी झाले हो. मध्व वल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज, ज्याने धर्माची लाखली लाज निज सामर्थ्य दावनिया. नरसिंहेचा तुळशीदास कबीर कमान सूरदास, गौरंग प्रभूच्या लीलेचं वर्णन करावे कोटवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही, जिच्यासाठी शेषशाही प्राशिदा झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर, ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा, ज्याने नुसतीच हरिभक्ती करून साधिला श्रीपती, ते नामा नरहरी सन्मती जनी कानू संत सकू. चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष, ज्यांच्या कारणे भेदरास गेला महारून हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांचे चरित्र गायन केली मागी महिपतीने, म्हणून त्यांचे नाव येतं मी न सांगत आता देतो, नुसतं सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला. ज्यानंतर त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतांनी गायले, ग्रंथ असते तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साच्या या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर.
मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विविध. आता हे सांगू पांग चरित्र कथेतो ऐका चांग, मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथम ताच मी पाहिला आकोटा सन्नी संत बला, तोच मागे राहिला त्याचे ऐका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तीच आधी झाली स्थिती या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वराड्यात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार झाले जेत मोठा. ग्राम लहान साचार परी वैभव त्याचे महातोर, ज्याचे नाव अजरामर झाले साधुमुळे जगत रे. त्या शेगाव सरोदबले गजानन कमल उदय आले, जे सौरद वेदित झाले अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने मानितो मी. ते आता अवधारा, गजानन चरणी प्रेम धरा, येणे तुमचा उद्धार करा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपिता वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावाचे पौरवासी परमभाग्याचे निश्चिती, म्हणून लागले तयासी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लागती संत चरण, संत श्रेष्ठ देवावून हे विशेष शंका नसे. रामचंद्रा पाटलाने केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण नकडे कोणा लागून, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषांचा ठाव ठिकाण कोणचा व पत्ता त्यांच्या जातीचा इतिहास दृष्टीने लागे की जेवी ब्रह्म ठिकाण जेवी ब्रह्म ठाव ठिकाण नकडे कोणा लागून, जो ब्रह्मच पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होते की तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणाची हे विचारणे आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्य भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके 1800 भीतरी माघवद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन समर्थांचे जे का स्थान या सज्जन गडावून या दिवशी आले हे. परी याला पुरावा सबल ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातने गाजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपी अवतार, धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्ध योगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूने केला असे. गोरख जन्मला उखिरड्यात, कानिका गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. ते चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसी स्थिती तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगेस्वारी होती अवघ्याचे अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून, योगाचे अगाध महिमान त्याची सरी नाही कोणा. शेगाव माघ मासी वत्त सप्तमीच्या दिवशी हे उदय पावले ज्ञानरासी पदंते तारावया. त्यावेळेचे तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भावी गृहस्थ होता, नाव त्याचे देवीदास.
हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण, शाखा ज्याची माध्यंदिन मठाधिपती होता तो. एका एका मुलाची ऋतुशांती होती साची, त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे गळा. उष्ट्या पत्रा रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार, घराच्या समोर त्या देवीदास विप्राच्या. तो गजानन समर्थ सिद्ध योगी बैसले होते तया जागी, एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे, पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हाताच जी होती त्यांची सकृत, कुंभारांच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत, तपोबल अंगी झळकत, प्राचीच्या बार रवीवर वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर, भाव मावळला अपपर, आवळणीवर साचार राहिली न जवळी जयांच्या. ती समर्थांची स्वारी बैसून या रस्त्यावरी, शोधन पत्रावळीचे करी केवळ निजलीलेने. शीत पडल्या दृष्टी कथे मुखी उचलून घालत, हे करण्याचा हाच हेत अन्नम परब्रह्मम कळवावया. काकी गरजून सांगे श्रुती, अन्न हेच ब्रह्म निगुती, अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषद ठाई असे. त्याची पटवावया खून सीते वेचिती दयाघन, त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल आगरवाला होता रस्त्यान चालला, त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासंग. दामोदर पंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाची नाव जाणे, दोघे तो प्रकार पाहून आश्चर्यचकित झाले आणि एकमेकाप्रत बोलू लागले, ऐसे सत्य की याची करणे विपरीत वेळापरी दिसत असे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवीदासी याती देखा काकी तोही सज्जन, द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परख देख, काही ना चाले तर्त कृतीवरून यांच्या या. बंकटलाल म्हणे पंतासी, ऐसेच उभे रस्त्यासी आपण राहू यत्कृतसे आजमावया कारणे. खरे साधू पिशा परी जगी वागती वरवरी, ऐसी व्यासांची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेळा, परिवाटे ज्ञान गाळा व ज्ञानाचा उळा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या पते हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले. या दोघा वाचून भले याचा विचार करावो. हिरे गारे एका ठाई मिसळले असती जगाठाई, पारखी तो निवडून घेई गाळ टाकून हिराते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला, विचार गजाननासी विचारणाला विनयाने रीती, या पत्रावळीच्या शोधना काहो करता कळेना. शुद्धासन आपणा तरी तरतूद करू आणण्याची. त्याने ऐसे विचारिले परीन उत्तर मिळाले. नुसतं वरी पाहिले उभयतांच्या मुखाकडे. तो सदैव कांती मनोहर दंड गंधन पिरदार, भव्य छाती दृष्टी थिर भुकिटी ठाई झाली असे. निजा रंगी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मन नमस्कार केला चित्ते संतोष पाहुनिया. देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेसी आणा एक बाहेर. देवीदासी तैसे केले, पक्वान्याने भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेवलेल्या पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी. चवीन कशाचे अंतरी अनुमात्र उरले असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गोडवण्याला मिटक्या मारीत बैसला. जो सावर रूपवर झाला असे साचार, अशा नराची या जागीर मिळाले असे प्रेम उपजे.
अवघी पक्वानी एक केली, आवळ निवळ नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली दोन पहराच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतासी करी भाषण, या वेळा मला न आपण ते निष्कंत झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला, करू लागला भलभलते. तैसाचा हा ज्ञान जेटी मुक्तिरूपे सुभद्रेसाठी वेडा झाला कसोटी, याची आता घेणे नको. धन्य आपले शेगाव, दृष्टी पाहिला योगी राव. निरीच्या जागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यान्ही आला, भाग भूमीचा तप्त झाला. पाखरे आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी. ऐसा भर उन्हात हा बैसला आनंदात. हा ब्रह्मची होय साक्षात, भयना कशाची उरले या. हा जेवला यथेच्छपणी, तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंताया लागून आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर, तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या चाकर पाणी द्यावे तयार असे. ऐसे शब्द ऐकले, समर्थाने हास्य केले. उभयतासी पाहून वदले, ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल तरी तरी आणून घाला बारी. एक ब्रह्म जगदादी ओत प्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित. परी जगव्यवहार सत्य आचरला पाहिजे. अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुराने अवश्य पाहिजे जाणला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असेल तुम्हासाची, तरतूद करा पाण्याची, म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे, पंता, आपल्या भाग्यधन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाच्या शेजारी हाळ होता निर्धारी, जेथे जनावरी सारी पीत होती पाण्याला. तेथ जाऊन पाणी पेले, तृप्ततेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात. हा हा ते गढूळ पाणी समर्थांना लावा वदनी, ते जनावरा लागून योग्य आहे प्यावया. मी हे पाणीले नीर गोळ निर्मळ थंडगार द्वासित केले साचार माळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता, व्यवहारिक अवघ्या कथा या ना सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मव्याप्ती साचार, तेथे गढूळ निर्मळ द्वासित नीर हे ना भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाय, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निःसंशय. पिणारा ही वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीला तिकडे या न जन्मी. हे दिले टाकून व्यवहारिक गोडले मन, याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसे ऐकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरुनी, अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत वायूच्या त्या गतिपथ अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पायी निवेदन होई द्वितीय अध्यायी. अवधान द्यावे लवलाई त्या श्रवण कराया. स्वस्ति श्री दासगणू विरचित श्री गजानन विजय नामी ग्रंथ आता आला. शुभम भवतु, हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमोऽध्यायः समाप्तः. समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय.